नमस्कार, मी Jaya, Jaya talks food and lifestyle या चॅनलमध्ये अगदी आपले मनापासून स्वागत करते. चैत्र शुक्ल नवमीला ramnavmi साजरी केली जाते. त्याचबरोबर अवघ्या आठवड्याभरातच हनुमान जयंतीसुद्धा देशभरात अगदी जल्लोषात साजरी केली जाते. त्याचबरोबर ramnavmi ला शिर्डीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात भाविक दर्शनाला सुद्धा येतात. ramnavmi, हनुमान जयंती या दिवशी सुंठवडा प्रसादाला दिला जातो. त्याचबरोबर काही भागांमध्ये सुंठवड्याला पंजिरी या नावाने ओळखले जाते. आलं आणि सुंठामधला दोघांचाही फरक सांगते. ओलं आलं जर खाल्ला थोडासा तुकडा तर त्याचा पाचक रस उष्ण तयार होतो आणि सुंठाचा थोडासा तुकडा जर खाल्ला तर त्याचा पाचक रस अगदी थंड तयार होतो. तरीसुद्धा सुंठ खाण्याचे एक लिमिट असतं, त्याच प्रमाणानुसार एक चिमूटभर किंवा चमचाभर जास्तीत जास्त खाऊ शकतो. त्याने कफ आणि वाताचा त्रास कमी होतो. सुंठवडा आणि पंजिरीमध्ये अगदी किंचितसा फरक असतो. चला तर मी दोन्हीही प्रकार तुम्हाला सांगते. एक वाटी धणे भाजून घेतले. हे धणे चांगले खमंग भाजून घ्यायचे. अगदी खमंग सुगंध येतो बघा, तशा प्रकारे हे धणे जर भाजले, सुंठवड्याला जेव्हा आपण तयार करतो त्यावेळेस खमंग सुगंध येतो. आणि खोबरं सुद्धा अशाच प्रकारे चांगलं भाजून घ्यायचं. जर हा प्रसाद आपल्याला 8-10 दिवस चांगला टिकवायचा असेल तर खोबरं सुद्धा चांगलं भाजून घ्यायचं. अगदी त्यातलं मॉइश्चर असतं ते सुद्धा निघून जातं चांगलं भाजल्याने. अशा प्रकारे मस्त लालसरच भाजायचं. खोबरं आणि धणे हे चांगलं भाजून घेतलं. त्याचबरोबर खडी साखर जास्त जाडजूड आहे ते मी खलबत्त्यात कुटून घेते. हे बघा, अशा प्रकारे मस्त खलबत्त्यात खडी साखर सुद्धा कुटून घेतलेली आहे. हे सर्व साहित्य रेडी केलंय. भाजलेलं खोबरं, सुंठ, खडी साखर, धने, बदामाचे तुकडे आणि इलायची एवढं सगळं घेतलेलं आहे. त्याचबरोबर भाजलेले धने मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे. सुंठ 1.5 चमचा घातलाय, थोडं कमी असलेलं चांगलं, ठसका येण्याची शक्यता असते त्यामुळे मी 1.5 चमचा घातलाय. पाव चमचा ओवा आणि चांगलं भाजून घेतलेलं खोबरं अर्धी वाटी घालायचंय. हे सर्व घालून इलायची तसेच खडी साखर खलबत्त्यात बारीक करून घेतली आणि ती मिक्सरच्या भांड्यात घातली. हे सर्व साहित्य एकत्र बारीक करून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यात. हे बघा, अशा छान प्रकारे मस्त बारीक झालेलं आहे. हे सर्व बारीक झालेलं एका बाउलमध्ये काढून घेते. हा सुंठवडा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. बाउलमध्ये काढल्यानंतर सुद्धा जो उरलेला खोबऱ्याचा किस होता तो हातावर सुरून घ्यायचा. हातावर अशा प्रकारे क्रश करून म्हणजे तो जरा जाडसर राहतो आणि तो सुंठवड्यात घालून घ्यायचा. सर्व मिक्स करून झाल्यानंतर 1 ते 2 मिनिटं मिक्स करून घ्यायचे. सर्व चांगलं मिक्स होतं आणि 1 चमचा साखर टाकायची. खडी साखर असेल तर खडी साखर घालू शकता किंवा तिळगुळ असेल तरी चालतात. निसर्ग आणि सण ह्याचं खूप जवळचं नातं आहे, त्यामुळे खडी साखर जर घातली उष्णता कमी करण्याचं काम करतं खडी साखर. पंजिरी कशी बनवायची? अर्धा चमचा साजूक तूप घातलं. साजूक तुपामध्येच ही पंजिरी बनवली जाते. त्यामध्ये अर्धी वाटी बदामचे काप घातले. त्याचबरोबर तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते सुद्धा घालू शकता. मी हे बदामाचे काप चांगले परतून घेतले. अगदी एखाद मिनिटं चांगले परतले का हे छान होतात, कडक लागतात आणि अगदी 8 ते 10 दिवस खराब होत नाही. त्यामुळे चांगला खमंग असे हे भाजून घ्यायचे. त्याचबरोबर आपण जर सुंठवडा बनवला त्यातला मी अर्धा सुंठवडा काढून घेतला आणि पंजिरी बनवण्यासाठी हे ड्रायफ्रूट्स तुपातले भाजले होते ते पंजिरी बनवण्यासाठी सुंठवड्यामध्ये घालून घेतले. सुंठवडा आणि पंजिरीमध्ये फरक एवढाच आहे की पंजिरीमध्ये ड्रायफ्रूट्स असतात आणि सुंठवड्यामध्ये नसतात, एवढाच फरक असतो. चला तर मग झालेला आहे पंजिरीसुद्धा बनवून. आता ही सर्व एकत्र मिक्स करून झालेली पंजिरी एका वाटीमध्ये काढून घेते. पंजिरी आणि सुंठवडा, ही बघा ही पंजिरी आहे, ड्रायफ्रूट्सवाली पंजिरी असते आणि त्याचबरोबर हा बघा हा सुंठवडा आहे. झालेला आहे दोन्हीही प्रकार तयार. ramnavmi आणि हनुमान जयंती या दोन्हीही दिवशी नक्की सुंठवडा आणि पंजिरी बनवा. हा व्हिडिओ नक्कीच तुम्हा सर्वांना आवडला असेल अशी मी आशा करते. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.